आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय घुले सर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पांडुळे सर, तसेच या ठिकाणी जमलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आपल्या शाळेतले सर्व ड्रायव्हर काका आणि सर्व विद्यार्थीवृंद, मी सर्वांना पहिल्यांदा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप अशा शुभेच्छा देते.
दिव्याला वाजवायला लावा.
सर्वांना भाषणामधून म्हणा आणि मॅडमांनी पण खूप चांगल्या प्रकारे गुरुपौर्णिमेचं तुम्हाला महत्त्व पटवून दिलेलं आहे. मी काही वेगळं काही सांगणार नाही त्याच्यामध्ये, फक्त सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा तर देणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये खूप काही जण येतात. अगदी आपल्याला जन्माला घालणारे आपले आई वडीलपासून ते आयुष्याच्या प्रवासामध्ये खूप जण आपल्याला भेटतात. प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी आपल्याला शिकवून जातो. त्या सर्वांकडून आपण काही ना काहीतरी शिकतो, चांगले वाईट अनुभव शिकतो शिकतोच ना, ते सुद्धा आपले गुरुच आहेत. त्याचबरोबर छोट्यांकडून आपण काही गोष्टी शिकतो, ते देखील आपण आपले गुरुच मानले पाहिजेत. कारण की आपण सगळ्यात प्रथम गुरु तुम्ही आपल्या सगळ्यांनी आपापल्या आईवडिलांना मानलं पाहिजे. मला नाही वाटत काल बऱ्यापैकी म्हणजे विद्यार्थी आपल्या आईवडिलांच्या पाया देखील पडले नसतील. निदान तुम्ही गुरुपौर्णिमा होती ना काल, आज आपण सेलिब्रेशन करतोय कारण की आपल्या शाळेला काल सुट्टी होती. मग आपले सर्वात आद्य म्हणजे प्रथम गुरु आपले आईवडील आहेत, नाही का? आपण आधी त्यांचे तर चरण स्पर्श केला पाहिजे, कारण की त्यांच्यामुळे आपण आज ही सगळी सृष्टी पाहू शकतो. त्याचबरोबर आपण नंतर के जीपासून अगदी अंगणवाडीपासून प्रत्येक शाळेमध्ये वेगवेगळ्या शाळेमध्ये शिकतो. ज्या ज्या शाळेमध्ये आपला जेवढे विद्यार्थी शिक्षक असेल, बाकी इतर कोणी असतील, ज्यांच्याकडून आपण काही नवीन नवीन गोष्टी शिकतो, ते तर आपले गुरुच असतात. त्याचबरोबर आपण आपल्या मित्रांबरोबर देखील राहतोच ना, मग आपले मित्र देखील आपल्याला काहीतरी चांगल्या गोष्टी शिकवतात. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये फक्त शिक्षकच नव्हे, आईवडीलच नव्हे, ज्यांच्याकडून आपण काही गोष्टी चांगल्या शिकतो ते सगळेच आपले गुरु असतात. असं म्हणतात की माणूस हा विद्यार्थी फक्त शालेय जीवनात असतो असं काही नाही, आयुष्यभर माणूस हा विद्यार्थी असतो, कारण की तो प्रत्येक प्रत्येक गुणाने परिपूर्ण असा कधीच नसतो. तो ठराविक वयानंतर नवीन नवीन गोष्टी शिकतो, अगदी म्हातारपणापर्यंत तो काही ना काही नवीन गोष्टी शिकवत असतो. म्हणून माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी असतो आणि तो कायम हा कोणत्या ना कोणत्या कला शिकवत असतो, म्हणजे तो कोणाकोणतरी शिकतो, तो त्याचा गुरु असतो. मग आपण देखील हा वारसा पुढे टिकवला पाहिजे. फक्त शिक्षक म्हणून नव्हे, आई वडिलांनाच नव्हे, तर फक्त आपण गुरुपौर्णिमा साजरी करायची म्हणून त्याच दिवशी नव्हे, तर आपण जोपर्यंत आहोत या सृष्टीवरती तोपर्यंत तरी आपण ह्या गुरुपौर्णिमेचं, गुरुचं किंवा इतर सगळ्या ज्यांच्याकडून आपण चांगले गुण शिकलो त्यांचं देखील आपण महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये ठेवलं पाहिजे. मग हा वारसा आपण कंटिन्यूस चालवणार आहेत ना. त्याच्यामुळे मी माझ्या लहानपणी माझ्या शाळेत म्हणलेले गीत आहे, मला काही सगळं काही आठवत नाही, एकच कडवं मी तेवढंच म्हणून दाखवते तुम्हाला.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तली सावली, तुम्ही ज्ञान आम्हा दिला कवडसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. या गीताच्या ओवीप्रमाणेच आपण सगळे देखील या पूर्ण आपल्या आयुष्य जगताना आपल्या गुरुवर्यांचा तसेच आपल्या आईवडिलांचा आदर, मान, सन्मान आणि विशेष म्हणजे त्यांचं आम्ही नाव कमवून दाखवू, नाव लौकिक करून दाखवू असा मनाशी आज सगळ्यांनी मिळून निश्चय करूयात. आणि पुनश्च एकदा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.